महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांना एक नम्र आवाहन. महाराष्ट्रातले बांधकाम कामगार जोपर्यंत या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील कारभार गैरकारभार हे समजून घेणार नाही तोपर्यंत त्यांना त्यांचे हक्क व्यवस्थित मिळणार नाही. एक लक्षात घ्या की आत्तापर्यंत या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे उपकरामधून 30,000 कोटीपर्यंतची रक्कम जमत आलेली आहे आणि महाराष्ट्रातली जी रक्कम आहे ती देशातल्या सर्वात जास्त रकमेपैकी हे एक राज्य आहे. आता ही बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी जी जमा होते रक्कम ती सरकारची नाही, सरकारची नसतेच कुठलीही रक्कम, ती कराच्या रूपाने येते. परंतु हा जो कर आहे तो स्वतंत्र कर आहे आणि तो फक्त बांधकाम कामगारांच्या श्रमातून हे पैसे आलेले असतात. म्हणजे बिल्डर हे <clears throat> बांधकाम कामगारांच्या पगारामधून 1% रक्कम जी आहे ती रक्कम शासनाकडे देते आणि अशी ही रक्कम जमलेली आहे. तरीही मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटदार या कल्याणकारी मंडळामध्ये रक्कम देत नाहीत, त्याच्याबद्दल सुद्धा अनेक केसेस सुरू आहेत. तर ही जी रक्कम आहे ती रक्कम एक समाजसेवा म्हणून हे जे कल्याणकारी मंडळ आहे त्यांनी कामगारांच्याकडे त्यांची त्यांची रक्कम सुपूर्द केली पाहिजे. हे असं होणार हे कायदा तयार करणाऱ्यांना माहिती होतं. माजी न्यायाधीश कृष्णा अय्यर म्हणून या कायद्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे की जमलेल्या रकमेपैकी 95% रक्कम ही कामगारांच्यावर खर्च केली पाहिजे आणि 5% रक्कमेवर तुम्ही व्यवस्थापन केलं पाहिजे आणि तुम्ही व्यवस्थापन करत असताना सरकारचा त्याच्यामध्ये हात असला पाहिजे, सहकार्य असलं पाहिजे आणि आर्थिक हातभार सुद्धा त्यांनी लावला पाहिजे. पण दिसतं काय की आता 2 वर्षापूर्वी श्रम मंत्रालयामार्फत महाराष्ट्र सरकारला इतर सगळ्या सरकारना आदेश केलेला आहे की तुम्ही कामगारांना वस्तुरूपाने काही देऊ नका. जरी आज भांड्याचं आकर्षण कामगारांना असलं आणि सुरक्षा संच जरी आकर्षण असलं तर त्याच्या खोलात जाऊन बघा ना ते काय आहे. भांडी आहेत ती बाजारात जाऊन विकत घ्या, 3-3.5 हजार रुपये मिळतात आणि कंत्राटदाराला 9,500 रुपये देतात. हे 6,000 रुपये मध्ये कोण कोण आहेत? सुरक्षा संच घ्या, सुरक्षा पेटी घ्या, ती जर आपण बाजारभावानं आणली आज तर 5,000 रुपये मिळते, कंत्राटदाराला 17,000 रुपये दिले जातात. मग याच्यामध्येच ही रक्कम संपलेली आहे ना या 30,000 कोटीमधली. त्याच्यातले 8,000 कोटी या मध्यान्ह भोजनला गेलेले आहेत. त्याच्यानंतर 5 कोटीपेक्षा जास्त रक्कम या सुरक्षा संच आणि भांड्याला गेलेली आहे. आता यांनी कुठंतरी 12 लाखापर्यंत याचं वाटप केलेलं आहे आणि आता 32 लाख आहेत कामगार. म्हणजे आता राहिलेल्या 20 लाख कामगारांना जर नुसता भांडी आणि सुरक्षा संच जरी वाटायचं म्हटलं तर घासून पुसून या मंडळातली सगळी रक्कम संपून जाणार आहे. म्हणून या कामगारांनी याबद्दल आपलं मत बनवलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे. अहो, एका बाजूनं तुम्हाला भांडी देऊन खुळ्यात काढतात भाडे, सुरक्षा संचित योजना, दुसऱ्या बाजूला त्यांनी <clears throat> सानुग्रह अनुदान जाहीर केलं, ते देत नाही. त्याच्याबद्दल त्यांना काही शरम, लाज, लज्जा काय वाटत नाही. म्हणजे सुरेश भाऊ खाडे माजी कामगार मंत्री, आत्ता ते भाजपमधून निवडून आलेले आहेत. उघड उघड तुम्हाला दिलं म्हणून सांगितलं, पैसे वाटप झाले म्हणून सांगितलं, मग काय झालं त्या निर्णयाचं? याच्याबद्दल हे सचिव जे आहेत ते बोलत नाहीत, तिसरंच बोलतात आम्ही गेलो की आधार कार्डामध्ये बदल केलेला आहे, मध्ये बोगस कार्ड झालेली आहेत. अरे ते बोगस केली तर त्यांना दे ना शिक्षा, आम्ही कुठं नको म्हणतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना घडवलेली आहे, समाजवादी घटना, त्या घटनेचं सगळं वाटोळं करायचं काम, त्याच्या विरोधी कारभार सध्या सरकारचा चालू आहे. पण म्हणून काय समाजामध्ये चोरी होत आहे काही प्रमाणात, मग त्यांना शिक्षा देण्यासाठीच घटनेमध्ये तरतूद आहे. म्हणजे चुकतात त्यांना शिक्षा करा ना. का आधार कार्डामध्ये चुका करताय म्हणून तुम्ही 8,000 कोटी चोरांना देणार? मराठीत एक चांगली म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा. हळूच करोडो रुपयाचे चेक्स काढायचे आणि कंत्राटदारांना द्यायचे. अहो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांना काय, साध्या लहान पोराला सुद्धा माहिती आहे की यांनी जेवण वाटलेलंच नाही, जे जेवण केलं ते जनावरं सुद्धा खात नव्हती, असलं जेवण यांनी वाटप करत होते माणसांच्यासाठी, आणि त्यांना 8,000 कोटी संपवले. अगदी गेल्या वर्षी त्यांना 2,014 कोटी रुपये दिले, ती योजना बंद पडलेली असून सुद्धा याच्याबद्दल ते काय बोलत नाहीत. उलट त्यांचं असं म्हणणं आहे की यात काय झालेलं नाही, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि त्या धाराशिवच्या कलेक्टरना याच्यात भ्रष्टाचार झालेला आहे, लोकांना जेवण वाटलेलंच नाही, चौकशी केली असा रिपोर्ट दिलाय, तो रिपोर्ट ह्या सरकारनं गुंडाळून ठेवला. राजरोसपणे सांगतात काय झालेलं नाही. मग ही जी काही सगळी बोंबाबोंब चालू आहे हे एकदा कामगारांनी समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे हाल चालू आहेत. यांचं सगळं लक्ष हे बनावट कामांना, कंत्राटदारांना चेक काढण्यामध्ये ह्यांचं सगळं गुंतलेलं आहे. यांचं हे ऑनलाईन कंत्राट ज्यांना दिलेलं आहे तर कंत्राटदारांचं भलं करायचं म्हणून या कंत्राटदारांना काय ऑनलाईन काम जमत नाही. अरे आम्ही ऑनलाईन ठेवा म्हणून सांगतोय आणि यांना ऑनलाईन काम जमत नाही. यांना 28 लाख कामगारांचे अर्ज हे पेंडिंग ठेवतायत. पहिल्यांदा ते राज्य पातळीवर काम करायचे, मग त्या ऑनलाईन काम करता करता मग जिल्ह्याला केंद्र तयार केली, त्याला करोडो रुपये खर्च केले. मग जिल्ह्यात झाल्यावर तर तालुक्यावर केंद्र तयार केलेले आहेत. ते एकच काम दोन दोन वेळा, तीन तीन वेळा देऊन पैसे संपवायचं काम चालू आहे. तर हे कामगारांनी लक्ष द्यायला पाहिजे. त्याशिवाय त्यांच्या मुलांना स्कॉलरशिप मिळणार नाही, आरोग्य सुविधा मिळणार नाहीत, घरं मिळणार नाहीत.
40-50 पेक्षा जास्त लोकांना त्यांनी घरं देऊ शकलेली नाहीत गेली 10 वर्षामध्ये. 10 वर्षाच्या आधीपासूनचा करार ठराव आहे. तर हे जे सगळं आहे ते अतिशय भयानक आहे आणि सगळी लोकशाही गुंडाळून ठेवून या मंडळाचा कारभार चालू आहे. एक पहिली लोकशाही तरी अशी गुंडाळून ठेवलेली आहे की गेल्या 3 वर्षापासून या मंडळावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमलेले नाहीत. 3 प्रतिनिधी मालक संघटनांचे नेमलेले नाहीत. फक्त 4 अधिकारी आणि मंत्री बसून यांनी घेतलेले सगळे निर्णय बेकायदेशीर आहेत आणि अजूनही ते लोकशाही पद्धतीनं त्याच्यावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी नेमायला तयार नाहीत आणि आम्हाला म्हणतात आम्ही बोगस आहे. अरे तुम्ही बोगस आहात, बोगस ठराव सगळे केलेले आहेत. दुसऱ्या बाजूला असं यांनी ठराव केलेला आहे की एका महिन्यात अर्ज सगळे निकाली काढले जातील. 2-2 वर्षे 3-3 वर्षे अर्ज निकाली निघत नाही. आज अर्ज दाखल केला नूतनीकरणाचा तर 12 महिने उलटून गेले तरी नूतनीकरण होत नाही. 6-6 महिन्यानंतरच्या तारखा दिल्या जातात आणि एका महिन्यात सुद्धा अर्ज निकाली निघत नाहीत. चर्चा झाली होती की 1 महिना झाल्यानंतर तुम्ही निकाली करा ना, तुम्ही जाहीर करा हे अर्ज मंजूर आहेत म्हणून, आणि तुम्ही तपासणी करताय मंजूर केल्यावर तुम्हाला आणि अंगठा दाखवला पाहिजे, तुम्हाला आणखीन कागदपत्र दाखवली पाहिजेत. मग तुमचं काय बिघडलंय आमचे अर्ज मंजूर करायला? जे तत्व आहे सुप्रीम कोर्टाचं याची तुम्ही किंमत देत नाही. सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं की स्वयंघोषित कामगार म्हणतोय ना मी कामगार आहे, संपलं, तुम्ही काय विचारायचं काम नाही, तुम्ही विचारा जे काय विचार असेल तर ताबडतोब तुम्ही अर्ज मंजूर केला पाहिजे. अनेक राज्यांच्या मध्ये असं केलं जातं की कामगार केल्यानंतर, चौकशी केल्यानंतर, माहिती विचारल्यानंतर त्याचा अर्ज मंजूर केला जातो. आता या महाराष्ट्रामध्ये अर्ज दाखल करा, ऑनलाईन अर्ज करा, मग व्हेरिफिकेशनला या, तरीही अर्ज मंजूर होत नाही. हे जे सगळं चालू आहे हे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाच्या विरुद्ध आहे. सगळे कायदे धाब्यावर बसून हे चालू आहे आणि त्याच्यामुळे नानीला बोळा आणि दरवाजा मोकळा, कंत्राटदारासाठी दरवाजा मोकळा करून गाड्या भरून पैसे दिलेले आहेत. परवा जसं एका न्यायाधीशाच्या घरात नोटा किती जळाल्या, किती मिळाल्या ह्याचं सरकार हिशोब सांगायला तयार नाही. नोटा मोजायला सुद्धा 4-4 दिवस लागले तरी सरकार म्हणते अजून त्यात किती नोटा हे सांगायला तयार नाही. असला सगळा कारभार देशात चालू आहे आणि हे इथे हेच चालू आहे. विचारायचं नाही भोजनवाल्याला किती पैसे दिले, जनावर खात नाही असं जेवण देऊन सुद्धा हे उद्योग केलेले आहेत. त्याच्याबरोबर हायकोर्टने सांगितलं तुम्ही हे सरळ सुरू केलं, हायकोर्टचं ऐकत नाही. हायकोर्टने असं सांगितलेलं आहे 2021 साली की निवारा बांधकाम कामगार संघटना, इतर संघटना ऑनलाईन बद्दल प्रश्न तयार झाला की तुम्ही मिटिंग घ्या. एकही मिटिंग या कुंभारने घेतलेली नाही, एकही, काही यांना परवा नाही.
मिटिंग करायची नाही, बेपर्वाईनं अरेरवीनं वागायचं, किंमत द्यायची नाही, पोलीस अधिकाऱ्यांना फोन करायचा, मंडळाच्या ऑफिसवर कसं येत नाहीत बघायचं, डिटेन करायचा प्रयत्न करायचा, असले सुद्धा सगळे उद्योग केलेले आहेत. आणि कामगार मात्र नुसता व्हॉट्सअपवर प्रतिक्रिया देतोय. व्हॉट्सअपवर जणू प्रतिक्रिया दिली की जवळ जणू काय युद्ध जिंकल्याचा प्रकार आहे, संपली त्याची जबाबदारी. तुमचं तुम्ही घाण काढा, तुमचं तुम्ही बघा, संघटनावाले बघा. तो कुणालाही बोलतोय, सरकार सोडून सगळ्यांना बोलतोय, युनियनवाल्यांना बोलतोय, यांना मिळतोय, त्यांना बोलतोय, माझा अर्ज झाला नाही म्हणून बोंबलतोय. अरे पण का होत नाही बघा ना. तुम्ही लढायला तयार नाही. आझाद मैदानावर बोलल्यानंतर 500 लोक सुद्धा यायची तुमची तयारी नाही, आणि मात्र तुम्हाला सगळं पाहिजे. अर्ज केला की सगळं पाहिजे, अर्ज केला की दाबात विचारणार मला हे मिळालं नाही, ते मिळालं नाही, अमुक झालं ढमुक झालं. परंतु हे जे वरचा कारभार चाललेला आहे त्याच्यात तुम्ही लक्ष घाला. आता हे पेन्शन चेष्टा आहे, चेष्टा तुमची. अरे तुम्हाला राग कसा येत नाही याचं मला आश्चर्य वाटतं. 60 वर्षानंतर किती बांधकाम कामगार जगतात मला सांगताय का? मग तुम्ही 70 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला महिन्याला 500 मिळणार, 75 वर्ष झाल्यानंतर महिन्याला तुम्हाला 750 मिळणार, आणि 80 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला 1000 मिळणार. ही चेष्टा नाही तर काय आहे? सरळ सरळ ज्यांची आज 60 वर्ष झालेली आहे त्यांना पेन्शन दिलं पाहिजे. आणि हे पेन्शन न देण्याचं ही जी योजना आहे ती अत्यंत फसवी आहे. तर याच्याबद्दल कामगार आज काहीही भूमिका घ्यायला तयार नाही, कामगार रस्त्यावर यायला तयार नाही, प्रतिक्रिया द्यायला तयार नाही. साधा अरे त्यांना म्हटलं व्हॉट्सअपवर आम्ही निवेदन टाकलं तरी ईमेल करायची सुद्धा त्यांची हिंमत नाही. अरे करा ना, त्यांचं ईमेल ID box full होऊ द्या. 52 लाख कामगारांनी अर्ज केले, 28 लाख अर्ज पेंडिंग आहेत, 32 लाख जे मंजूर आहे त्यांना काय मिळत नाही. आणि एवढ्या लोकांच्यातल्या 1 लाख लोकांनी जरी ईमेल केला तर ते खडबडून जागे होतील. परंतु ईमेल करायचा नाही, प्रतिक्रिया द्यायची नाही, नुसतं बोटं मोडत बसायचं सगळ्यांच्या नावानं, हे ह्याच्यातून तुमचं काय होणार नाही. हळूहळू हा सगळा या मंडळातला पैसा संपणार आहे आणि एकदा संपला की मग कुणालाच काय करता येणार नाही. तुम्ही जागे व्हा आणि तयारी करा. आता आम्ही लवकरच झूम मिटिंग घेऊन पुढे लढायची आपल्याला हाक देण्यात येईल, तुम्ही त्यात कॉन्ट्रीब्यूट व्हा. झूम मिटिंग आम्ही घेत. अरे आमच्या एका ग्रुपमध्ये 650 लोक आहेत, सगळे कामगार लाखापेक्षा जास्त सभासद आहेत आणि मिटिंगला 50 जण 55च हजर असतात, बाकीचे सगळे झोपा काढतात, येतच नाहीत, झूम मिटिंगला सुद्धा हजर राहत नाहीत. तर हे सगळं थांबलं पाहिजे आणि कामगारांनी जागृत होऊन, अरे तुम्हाला काय आम्ही दगड धोंड मारायला सांगत नाही, निदान प्रतिक्रिया द्या, मोर्चाला या, एवढं तरी करू शकताय का नाही? काय आम्ही तुम्हाला दरोडा घालायला सांगत नाही, तुमच्यावर ज्यांनी दरोडा घातलाय त्याचा जाब तरी विचारणार आहे की नाही तुम्ही? तुमची सरळ सरळ चोरी चालू आहे, तुमच्या खिशावर ताव मारला जातोय, करोडो रुपयेची लूट झालेली आहे. आणि हे सगळं समजावून घेऊन त्याच्यासाठी आता <clears throat> आज मी नरेंद्र मोदी पंतप्रधान यांना निवेदन पाठवलेलं आहे, श्रम मंत्री दिल्ली यांना पाठवलेलं आहे, राज्यपालांना पाठवलंय, मुख्यमंत्र्यांना पाठवलंय, कामगार मंत्र्यांना पाठवलंय, उपमुख्यमंत्र्यांना पाठवलंय, मुख्य सचिवांना पाठवलेलं आहे. ते निवेदन इंग्रजीमध्ये आहे, मराठीत सुद्धा आहे, ते त्या ग्रुपवर टाकलेलं आहे, ते तुम्ही वाचा. मिळालं नसलं तर फोन करा आणि ते निवेदन पाठवून द्या. त्याच्यामध्ये ईमेल ID सगळे दिलेले आहेत. तर हे तुम्ही करा तर या सगळ्या प्रयत्नांना यश येईल, नाही तर येणार नाही. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते कामगारांच्यासाठी आहे, कष्टकऱ्यांच्यासाठी आहे, असंघटित उद्योगातील कामगारांसाठी आहे, महिलांच्यासाठी आहे, आशांच्यासाठी आहे, गटप्रवर्तकांच्यासाठी आहे, बांधकाम कामगारांच्यासाठी आहे. विनामूल्य आहे. तुमचं काय बिघडतंय की सबस्क्राईब केला तर? अरे तुम्ही एवढे कंजूस आहात, सबस्क्राईब सुद्धा करत नाही ज्यांच्यासाठी संघर्ष केला जातो त्यांच्यासाठी. तर कृपा करून हे सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि लढ्याची तयारी करा. एवढे बोलून मी आजचं भाषण पूर्ण करतोय. धन्यवाद.